आणि मान्यवर पाहुण्यांचा आखाड्यावरती सन्मान. आणि मैदानावरती तडावळे ग्रामस्थांच्या वतीने महाराजांचा सन्मान होतोय. यात एक श्रीमंत भाऊ एक नंबरच्या कुस्तीला या बाला रफिक शेखचा विशेष कौतुक सांगतोय. बाला रफिक शेखचा सोलापूर जिल्हा म्हणतो बाला रफिक शेख आमचा. कुस्ती पंढरीत सराव केला मोतीबाग तालमीमध्ये हिंद केसरी गणपतराव आंधळकर वस्तादच्या मार्गदर्शनाखाली. कोल्हापूर जिल्हा म्हणतो बाला रफिक शेख आमचा. पण महाराष्ट्र केसरी स्पर्धे अगोदर तो पुण्याला गेला होता आणि भाग घेतला होता बुलढाणा जिल्ह्याकडं. बुलढाणा जिल्हा म्हणतो बाला रफिक शेख आमचा. एका पैलवांनी चार जिल्हे खुश केलं. जरा टाळ्या पाहिजे होत्या त्याच्यासाठी. गरीबातून त्याची पुण्यात कुस्ती होती आळंदी जवळ, मरकळ जवळ, तिथं कुस्ती करून आलेला आहे. तुमच्या मैदानामुळे ते मैदान दुपारी 3ला संपवलं आणि 4 वाजता बाला रफिक तिथून निघाला. एक नंबरची तगडी कुस्ती चालू आहे आणि त्याच तोलामोलाचा हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दम बोलणारा रोहित चौधरी हा गुरु हनुमान आखाडा जिल्हा आहे आणि एकेरी पटाला लागलेला बाला रफिक. सुंदर धडे टांग लावली होती. एक झडप झालेली आहे.
पंच निर्णय घेताय. दुसरा कोण असता तर काम नव्हतं. रोहित चौधरीने सुंदर छडी दांड लावली होती, पण बाला रफिक शेखचा बचाव झालेला आहे. आणि आता बाला रफिकचं मशीन चांगलं तापलं. हो हो हो, 120 किलोचं वजन आहे. सामाजिक कार्यकर्ते प्रवीण लसके आणि मैदानाला शोभा आली. संजय वावे साहेब, त्याचबरोबर टिळेकर साहेब पुण्यावरून उपस्थित झाले. कारण पुणे तिथं काय होणं, कोल्हापूरला कुस्ती पंढरी म्हटलं जात होतं, पण खरा कल आता पुण्याकडे वाढलेला आहे. मी काय सांगणार, कुठल्या गावाचा कब्जा बाला रफिकने घेतलेला आहे. एक नंबरची कुस्ती चालू आहे, बोला. आणि एक नंबरची कुस्ती प्रसिद्ध उद्योगपती सदाशिवरामा बोराटे अण्णा, त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव युवा उद्योजक युवराज सदाशिव बोराटे यांनी पुरस्कृत केलेले 1,51,111 रुपये इनाम.
विनायक, विनायक.
आणि पुन्हा कब्जा दिलेला आहे सदाशिव रामभाऊ बोराटे अण्णा व त्यांचे सुपुत्र उद्योजक युवराज सदाशिव बोराटे. एक नंबरची कुस्ती पुरस्कृत केली जाते आणि त्यांची गेल्या वर्षीपासून इच्छा होती, पुढच्या वर्षी जो पैलवान महाराष्ट्र केसरी होईल त्याचीच कुस्ती घ्यायची. युवराज तर ते कार्य साध्य आणि सिद्ध होत असतं, कारण ही कुस्ती आहे. जिथं कुस्ती मैदान तिथं हनुमान हजर असतोय अदृश्य रूपाने. जरा एकदा जोरदार बोल बजरंगबली की. धन्यवाद. बाला रफिक शेखने कब्जा घेतलेला आहे.
हा, बोला की. बर बर बर, हा सांगतो, एक मिनिट, मी इकडे मैदानात जा काय. हॅलो, घरात जा, मी सांगतो सांगतो सांगतो. जेवण करून जा, काय असतील ते.
वार जाऊन टाकलं, कुस्ती देणार नाही.
पोकळ किस्सा. पापण्या कोणी भेटू नका, पापण्या भेटाल तर आनंदाला वंचित राहा. सातारा जिल्हा, सातारा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा, आज क्रांतिकारी नेत्याचा जिल्हा सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यात कराड तालुक्यात कराड या लाल मातीच्या माध्यमातून त्यांची नावं खऱ्या अर्थानं हिंद केसरी मारुती भाऊ माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा, असे कितीतरी पैलवान या खट्ट आणि खसेल कुस्त्या जोड कुस्त्या बघायला मिळाल्या. पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती. पुरुषार्थ आणि मर्दुमकी जपण्यासाठी, जोपासण्यासाठी खऱ्या अर्थानं हा अट्टाहास आहे. अशा मैदानच्या माध्यमातून पैलवान पोरांपर्यंत बक्षीस रूपाचा प्रसाद पोहोचला पाहिजे, त्यांच्या खुराकामध्ये भर पडली पाहिजे, याच्यासाठी हा घुटना ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न बाला रफीकचा चालू आहे. डंकी टाकून खालून अंगावर देण्याचा प्रयत्न करतोय चौधरी. आणि घुटना पापण्या कोणी मिटूच नका आता. 120 ते 25 किलोचं वजन त्या रोहित चौधरीच्या मानेवरती पडलेला आहे. घुटना ठेवलेला भूतकाळात जमा व्हायला लागलेली आहे. 1 मिनिट संपलेला आहे आणि पुन्हा बाला रफीक आक्रमण झालेला आहे. साठी लाभलेले आहेत. आणि पुन्हा बालाने कब्जा घेतलेला आहे. हाताची नोंद करण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे, पण सगळे हल्ले धुडकावतोय तो रोहित. वाजवायची हेही प्रेक्षकांना कळायला लागलेलं आहे. निस्ती गर्दी नाही, प्रत्येक जण कुस्तीतला दर्दी आहे. आणि फक्त 10:15 वाजलेत रात्रीच्या. एक नंबरची कुस्ती आणि आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
इकडे या की.
एक नंबरची कुस्ती आणि या कुस्तीमध्ये बाला रफीक शेख.
इकडे या की.